मराठा समाजाला obc मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये पाच दिवस उपोषण केलं. manoj jarange यांच्या आंदोलनापुढे अखेर राज्य सरकारला त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेत सरकारने jarange patil यांच्या आठ पैकी सहा मागण्या मंजूर केल्याने मराठा समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. मराठा समाजातील अनेक जणांनी या निर्णयाचे स्वागत देखील केले आणि गुलाल उधळला गेला. परंतु या निर्णयावरून obc समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता पसरली. मराठा समाजाला obc प्रवर्गातून आरक्षण देणे हे अन्यायकारक असल्याचं अनेक obc नेते आणि संघटनांनी म्हटलंय. obc समाजाने देखील आपल्या हक्कांसाठी आंदोलन सुरू केलं असून त्यांचं म्हणणं आहे की ओबीसींसाठी असलेलं आरक्षण मराठा समाजासाठी वापरणं म्हणजे त्यांचे हक्क हिरावून घेण्यासारखं आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये या दोन समाजांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी त्यांची पक्ष आणि त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना prakash ambedkar म्हणाले, मराठा समाजाला obc मधून आरक्षण देण्याच्या निर्णयाला ते पूर्णतः विरोध करतात. सरकारने हा निर्णय कायद्याला धरून घेतलेला नाही, असं prakash ambedkar म्हणाले. हे बोलताना prakash ambedkar यांनी संभाजीनगर खंडपीठाच्या जजमेंटचा देखील उल्लेख केला. prakash ambedkar म्हणाले, सर्व मराठा समाजाला obc म्हणून संबोधता येत नाही असा उल्लेख संभाजीनगर खंडपीठाच्या जजमेंटमध्ये स्पष्ट केला आहे आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने देखील शिक्कामोर्तब केल्याचं prakash ambedkar यांनी सांगितलं. यासोबतच prakash ambedkar यांनी सरकारवर देखील टीका केली आहे. prakash ambedkar यांनी आरोप केला की सत्तेमध्ये असलेला निजामी मराठा गट obc आणि मराठा समाज यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. prakash ambedkar यांच्या मते सरकारने घेतलेला हा निर्णय हा राजकीय हेतूंनी प्रेरित आहे आणि मराठा समाजाला obc प्रवर्गात समाविष्ट करण्याचा प्रयत्न हा फक्त निवडणुकीतील लाभासाठी केला जात आहे, अशी टीका prakash ambedkar यांनी सरकारवर केली आहे. यासोबतच obc आणि मराठा यांचे ताट वेगळे असले पाहिजे यावर देखील prakash ambedkar यांनी भर दिला आहे. आपण मराठा समाजाच्या विरोधात नसून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं असं मत prakash ambedkar यांनी व्यक्त केलं आहे. यासोबतच prakash ambedkar यांनी भाजपला देखील लक्ष्य केलं. भाजपने एका दगडात अनेक पक्षी मारले आहेत असं prakash ambedkar म्हणाले. आरक्षण असूच नये असा गोंधळ निर्माण करत भाजप राजकारण खेळत आहे असा आरोप देखील prakash ambedkar यांनी केला आहे. यासोबतच भारतीय जनता पक्ष म्हणतो की आमचा डीएनए obc आहे, पण त्यांचे खरे उद्दिष्ट हे ओबीसींचे नुकसान करणे आहे अशी टीका देखील त्यांनी भाजपवर केली आहे. यासोबतच prakash ambedkar यांनी obc समाजाला आव्हान देखील केलं आहे. mandal ayog वाचवण्याची जबाबदारी obc समाजाने घेतली पाहिजे अशी भूमिका prakash ambedkar यांनी मांडली. यासोबतच दोन चार obc जिल्हा परिषद सदस्य निवडून येण्यापेक्षा संपूर्ण व्यवस्था ओबीसींच्या हाती कशी येईल यासाठी प्रयत्न करायला हवेत आणि ओबीसींनी राजकीय धोका ओळखून त्याविरोधात संघटित व्हायला हवं असा सल्ला देखील prakash ambedkar यांनी obc संघटनांना दिला आहे. prakash ambedkar यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मराठा समाजाला न्याय द्यावा, पण ओबीसीच्या हक्कांवर डल्ला मारून नाही. त्यामुळे हा संघर्ष आता कसा मार्गी लागतो आणि समाजात समन्वय कसा साधला जातो हे पुढील काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.